आवरा वेगाला, होईल नाद मोबाईलचा, होईल नाद मोबाईलचा, आवरा वेगाला. ठीक आहे, thank you. Borgaon गावच्या विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये उपस्थित असलेले सर्व बोरगाव गावचे सुजाण नागरिक, गावच्या प्रथम नागरिक, त्याचबरोबर सर्व परिसरात उपस्थित समोर वरपे कॉलेजचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर सर्व स्टाफ, विद्यार्थी, बालमित्र, माझे सर्व सहकारी, आज आपण या ठिकाणी राष्ट्रीय सुरक्षा अभियान आहे आणि सर्व भारतभर 1 जानेवारी 2025 पासून सुरू झालेला आहे आणि आजचा हा शेवटचा दिवस आहे 31 जानेवारीचा आणि आपण या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता या गावामध्ये करत आहोत. अर्थात हे सुरक्षा अभियान राबवण्याची आवश्यकता का भासली याचं थोडक्यात विवेचन करायचं झालं तर भारतामध्ये भयावह परिस्थिती आहे अपघातामध्ये. रोजचे 400 लोक अपघातामध्ये मरण पावतात. गुणिले 365 केलं तर किती मोठा आकडा होतोय याची आपल्याला थोडी पुसटशी जाणीव होईल. आणि याचं मूळ जे कारण आहे तर सर्वसामान्य नागरिक वाहतूक नियमाचं पालन करत नसल्यामुळं अपघाताचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. साधे साधे नियम आहेत ते लोक दुर्लक्ष करतात. साधं उदाहरण घ्यायचं झालं तर 5, 25 किंवा 50 हजारचा मोबाईलला आपण कंपल्सरी मोबाईलला कव्हर वापरतो, परंतु आपला अमूल्य असलेला जीव वाचावा म्हणून लोक हेल्मेट वापरत नाहीत. फार खंतानं सांगावं लागतंय. आणि आम्ही सर्व पोलीस महामार्गाचे लोक ज्यावेळी अपघात होतो त्या ठिकाणी जातो आणि त्यावेळी पाहतो परिस्थिती की आपला सांगली जिल्ह्यातून बरेचसेच राष्ट्रीय महामार्ग असतील किंवा राज्यमार्ग यावरती अपघात होतात आणि अपघातामध्ये जास्तीत जास्त अपघात होण्याचं प्रमाण जे हे टू व्हीलर धारकांचं आहे. टू व्हीलर धारकांमध्ये रॉंग साईडनं गाडी चालवायची किंवा हेल्मेट वापरायचं नाही, मधूनच वाहनाला एंट्री नसते त्या ठिकाणाहून प्रवेश करायचा, अशी बरीचशीच कारणं आहेत त्यामध्ये. त्यामुळं अपघाताचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याकडून नागपूर ते रत्नागिरी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166 जातो आणि या महामार्गावरतीच अपघाताचं जे प्रमाण आहे हे जास्तीत जास्त आहे. त्याची कारणं ही लोक वाहतूक नियमांचं पालन फार कमी करत असतात. त्यानंतर रात्रीच्या वेळी ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे स्वतःचा जीव पण धोक्यात घालतात आणि दुसऱ्याचाही जीव या ठिकाणी हे करत असतात, धोक्यात घालत असतात. तर आम्हाला या कार्यक्रमातून लोकांना सजग करायचं आहे आणि यातून अपघाताचं होणारं प्रमाण हे कमी करण्यासाठी हा जंग बांधलेला आहे. आणि याचं सर्व स्तरावरती प्रत्येक शासकीय पातळीवरती सुद्धा प्रत्येक विभाग याशी संबंधित असलेला यासाठी कंबर कसलेली आहे. आणि नक्कीच आम्हाला आशा आहे की येणाऱ्या भावी काळामध्ये त्या अपघाताचं जे प्रमाण आहे ते नक्कीच कमी होईल. आता बोरगाव गाव असतील किंवा या महामार्गाच्या आजूबाजूला असलेल्या प्रत्येक गावामध्ये आम्ही विविध कार्यक्रम घेतलेले आहेत. लोकांना जनजागृतीपर आपण लोकांना सांगतोय की आपण वाहतूक नियमन पाळा, परंतु अजूनसुद्धा काही लोकांच्यामध्ये बराचसा बदल घडून आलेला आहे, परंतु अजून बदल अपेक्षित तेवढा होण्यासाठी आम्ही अजूनही प्रयत्न करत आहोत आणि त्या प्रयत्नांना यश नक्कीच येईल. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं, वाहन रस्त्यावर चालवत असताना लोक टू व्हीलर जरी असेल तर ती डावी बाजूने न चालवता उजव्या बाजूने चालवतात, त्यामध्ये होणारं प्रमाण जे अपघाताचं ते सुद्धा जास्त आहे. त्यानंतर महामार्गावरती कोणत्याही गेलो आपण तर प्रत्येक गाडीला एक वेगाची मर्यादा दिलेली आहे. आता आपला 166 वरती जे राष्ट्रीय महामार्ग पाहिला तर याच्यामध्ये अधिकतम वेग मर्यादा जी दिलेली आहे ताशी 90 किलोमीटर, आणि 90 किलोमीटर ताशी वागा असून सुद्धा लोक बरेच 100च्या खाली गाडी चालवत नाहीत. तर त्याच्यासाठी आपण जनजागृती पण कार्यक्रम घेतोच आहोत, परंतु काही लोकांना कारवाई केल्याशिवाय सुद्धा काही गोष्टी लक्षात येत नाहीत. तर त्यासाठी आपल्या पोलीस पथकाकडे या महामार्गाच्या इंटरसेप्टर नावाची एक व्हेकल आहे, आपण पाहिले असाल. आपण आजच्या या प्रभात फेरीमध्ये जागृतीपर जी काही रॅली घेतली तर त्यामध्ये सुद्धा आपण सुरुवातीलाच ती गाडी लावली होती. तर सदर गाडीचं काम काय आहे की त्याच्यामध्ये एक मशीन लावलेलं आहे, इंटरसेप्टर मशीन आपण त्याला संबोधतो. आणि या गाडीच्या माध्यमातून, या मशीनच्या माध्यमातून ज्या गाडीचा वेग 90 किलोमीटर ताशी आहे त्याच्यापेक्षा जास्त असेल तर त्या गाडीवरती आपण दंडात्मक कारवाई करतो आणि दंडाची जी किंमत आहे ती साधारण 2000 रुपये एका वेळी आपण आकारतो. अर्थात ही मोटार वाहन कायदा कलम 1988 कलम 129 च्या आणि 184 खाली ह्या कारवाया करत असतो आपण. तर यासाठी सर्वांना या माध्यमातून आवाहन आहे आम्हाला की वेग हे कोणतंही वाहन असू दे, हे वेग मर्यादित चालवावं, जेणेकरून आपण स्वतःचा जीव आणि आपल्या कुटुंबाला एक मोठा आधार किंवा कोणताही अपघात होणार नाही यासाठी आपण सहकार्य करा. त्याचबरोबर लहान मुलांनाही या निमित्ताने सांगणं आहे की आपण रोड अपघात, रोड क्रॉस करत असताना त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. लहान मुलांच्या हातामध्ये बरेच पालक गाडी देत असतात, तर त्याही पालकांना सांगणं आहे की आपण 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय कुठल्याही पाल्याला आपण आपली गाडी जी आहे ती देऊ नका, अन्यथा त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आणि जर मुलावरती कारवाई झालीच मुलावर तर कारवाई होईलच, पण त्यांचं भविष्य धोक्यात येईल या गोष्टीची पुसटशी सुद्धा आपल्या बऱ्याच पालकांना कल्पना नाही आहे. तर मला या माध्यमातून पालकांना हेही आवाहन करायचं आहे की लहान मुलांना आपण कोणत्याही प्रकारची गाडी चालवायला देऊ नका. त्याचबरोबर आपल्याला अजून एक गोष्ट यात प्रामुख्यानं सांगावीशी वाटते की बरेच लोक आम्ही पाहतो की टू व्हीलरवर असताना किंवा चारचाकी चालवत असताना मोबाईल फोनचा वापर करून गाडी चालवत असतात आणि गाड्याचा वेग पाहता आपण आपलं जरा जरी लक्ष विचलित झालं तर नक्कीच आपण आपला जीव हा स्वतःहून धोक्यात आणतो. आणि या ठिकाणी अपघात झाल्यानंतर जसं आपण बोलतो की चुकीला माफी नाही, त्याच पद्धतीनं या ठिकाणी हा नियम लागू होतो की आपण थोडं जरी लक्ष आपलं मोबाईल वापरत असताना विचलित झालं तर नक्कीच आपला त्या ठिकाणी आपल्या स्वतःच्या चुकीमुळे बळी जाऊ शकतो. तर या माध्यमातून आपण इतकंच सांगणं आहे की याप्रमाणे आपण दोन चाकी वाहन चालवताना किंवा चार चाकी वाहन चालवताना कुणीही मोबाईलचा वापर करू नका. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्यानंतर हेल्मेटचा वापर, आता सांगायचं झालं तर या वर्षभरामध्ये जवळजवळ आपल्या या महामार्गावरती 100 ते 100हून अधिक अपघात झालेले आहेत आणि त्यामध्ये खास करून टू व्हीलर वाहनांचं जे अपघाताचं प्रमाण हे जास्त आहे. त्याचं कारण रोड पाहिला तर आपण पूर्ण सिमेंटी रोड आहे आणि सिमेंटी रोडवरती माणूस थोडा जरी धक्का लागला आणि पडला आणि हेल्मेट नसेल तर डोक्यावरती आपटतो आणि डोक्यावरती एकदा आपटला तर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे आपल्याला चॅलेंजेस नाही आहे आणि माणूस डोक्याला मार लागल्यामुळं बरेचसेच पेशंट हे हेल्मेट न वापरल्यामुळे दगावलेले आहेत. तर आपण सर्वांनी वाहन चालवत असताना समोरचा जो गाडी चालवतो त्याने तर हेल्मेट वापरलंच पाहिजे आणि नियमामध्ये अजूनही त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. जो पिलिनियर म्हणजे ज्याला मागे बसणारा व्यक्ती असतो त्याने सुद्धा नियमाप्रमाणे या ठिकाणी हेल्मेट वापरणं फार गरजेचं आहे. आता दोघांनी जरी हेल्मेट नाही वापरलं तर प्रत्येकी 1-1 हजार रुपये दंड आकारण्यात यावा असं कायदा सांगतो. आपण त्या संदर्भात बऱ्याचदा आपले बोरगावचे लोक पाहत असाल की आम्ही नेहमी टोल नाक्यावरती बऱ्याच टू व्हीलर चालकांना संध्याकाळच्या वेळी, दुपारच्या वेळी, सकाळच्या वेळी जागृती करत असतो. आम्ही घसा तोडून सांगतो पण लोक एकदमच त्या गोष्टीकडे दुर्लक्षित करतात. परंतु तुम्ही दुर्लक्ष कराल परंतु एखादी घटना तुमच्याकडे दुर्लक्ष करणार नाही आणि कुणावरतीच अशी दुर्दैवी वेळ येऊ नये यासाठी आमचं हे आव्हान आहे. आम्ही गेले 1 जानेवारीपासून बऱ्याच गावामध्ये हे कार्यक्रम घेतलेले आहेत. शाळा असतील, कॉलेजेस असतील, ST महामंडळाचे डेपो असतील, या ठिकाणी हे कार्यक्रम जागृतीचे घेतलेले आहेत. त्याचबरोबर डोळे तपासणी कार्यक्रम घेतलेला आहे, रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. जवळजवळ 150हून जास्त रक्तदात्यांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे आणि प्रत्येक रक्तदात्याला आम्ही पुन्हा फुलाची पाकळी असावी म्हणून किंवा दातृत्व म्हणून त्यांना प्रत्येकाला एक हेल्मेट गिफ्ट केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून हेल्मेट जनजागृतीसुद्धा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर विविध अकॅडमी असतील त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जाऊन लोकांची जनजागृती केलेली आहे. हेल्मेट जनजागृती करता बाईक रॅलीसुद्धा पूर्ण सांगली मिरज परिसरामध्ये आपण घेतलेली आहे. असे बरेचसेच कार्यक्रम या ठिकाणी लोकांनी वाहतूक नियमन पाळावा यासाठी घेत आहोत. आणि खरंच हेल्मेट वापरणे ही काळाची गरज आहे. त्याचबरोबर हेल्मेट वापरणं का गरजेचं आहे हे प्रबोधन व्हावं यासाठी आम्ही करपे हायस्कूलचे शिक्षक आणि सर्व टीमनी त्या शाळेमध्ये एक स्पर्धासुद्धा, निबंध स्पर्धा आयोजित केली होती आणि सरांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करून सर्व विद्यार्थ्यांनी त्यामध्ये सहभागी झाल्यानंतर एक 5 नंबर काढ प्रोत्साहनपर बक्षीस सुद्धा आपण या ठिकाणी आज देणार आहोत. आणि नक्कीच आम्हाला आशा आहे की आगामी काळामध्ये या सांगली जिल्ह्यात असणारे सर्व महामार्ग असतील किंवा राज्यमार्ग असतील, त्याचा जो आम्ही उद्देश बाळगलेला आहे तो नक्कीच साध्य होईल आणि या कार्यक्रमाला किंवा या उद्देशाला सफल करण्यासाठी प्रत्येक नागरिक सहकार्य करेल अशी आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.